काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वापशे कदन्तस्य कपिलोचकर्णिकः लम्बोदरस्य विकटो विघ्ननाश चंद्रवलंत देवतारा विद्याबलं देव लक्ष्मीपदे मनसा स्मरामि विश्वेश्वं माधवं मृगन्दपाणिं च भैरवं प्रवर्तमानस्य अद्य हरिहर ब्रह्मणोऽसित प्रारार्धं श्रीक्षेत्वारः कल्पे वैवस्वतमन्वन्तरे
भगवान बाबा की जय.
साधन मातृकाय नमः गन्धः.
देशामध्ये काय चाललंय, राज्याने काय निर्णय घेतले, हे बजेट किती आहे, हे बजेट फायद्याचं का नुकसानीचं आहे, ह्याच्यामधली तूट किती आहे, ते तुमच्या समोर वाजवणं म्हणजे मोठेपणा नाही. मी जे बोलायले ते तुम्हाला कळलं पाहिजे आणि ते कळून तुम्ही घरी चार शब्द घेऊन गेले पाहिजे, हे महत्वाचं आहे. आता आमच्या लाडक्या बहिणी इथं आलेल्या आहेत, आहेत का नाही लाडक्या बहिणी? करा बरं हात वर वर कुणा कुणाच्या लाडक्या बहिणीच्या अकाउंट बघा, गावच्या गाव. जास्त जर कोणी घरामध्ये दाब टाकायला तर सांगायचं मी मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण आहे. मात्र या लाडक्या बहिणीला मी जर काही गप्पा जगाच्या कशाला सांगू, एवढंच सांगते, अकाउंटमध्ये चार पैसे आले, इज्जत वाढली घरात, कोणी काढून नाही घेत ना तुमचे पैसे, काढून घेतलं तर मला सांगा, आहे का नाही? इज्जत वाढली. काष्टा घातलेल्या माऊलीच्याही अकाउंटमध्ये पैसे आले आणि सावारीच्याही अकाउंटमध्ये पैसे आलेले. त्या महिलेला ताकद देण्याचं काम सरकारने केलं म्हणून आम्ही परत या मंचावर सरकारमध्ये बसलेलो आहोत. मी आलेली आहे. महामहिम आमचे राज्यपाल राजस्थानचे आमचे नेते आदरणीय हरिभाऊ नाना बागडे यांचा खूप आग्रह होता मी इथे यावं आणि त्यांच्या आदेशावरनं मी इथे आलेली आहे. चांगला कार्यक्रम पार पडला. आता मला पळायचं आहे बीड जिल्ह्यात, कारण माझ्या जिल्ह्यातल्या कार्यक्रमाला उशीर झाला. इथे प्रत्येक गावात लोकांनी थांबवलं एक एक किलोमीटरवर.
आज मोदी सरकार जे आहे ते वक्फ सुधारणा विधी मंडळात ते आपलं वक्फ सुधारणा मंडळ विधेयक दाखल करणार आहे, काय वाटतं?
ते सादर करू द्या, ते बघीन काय वाटतंय. तर मोदी सरकार जर काही सादर करत असेल तर त्याचं स्वागत आहे, पण मी अजून ते बघितल्याशिवाय त्याच्यावर विस्तृत टिप्पणी नाही करू शकत.
अवकाळी पावसामुळे जालना जिल्ह्यात अनेक ठिकाणी पिकांचं नुकसान जे झालेलं आहे त्या संदर्भात
पंचनामा करून बघतील. पीक कुठे आहे आता?
उन्हाळी मका, गहू.
गहू काढलाय, नशीब.
काही ठिकाणी.
जिथे ते बघू ना आपण त्याचं मी तहसीलदार आणि कलेक्टरला सांगेन.
आज अजितदादा बीड दौऱ्यावर आहेत.
हो, मी पण तिकडेच आहे.
धनंजय मुंडेंची तब्येत अचानक बिघडलेली आहे.
मला इथे उशीर झालाय. मला नाही माहिती आता, मी इथे आहे ना तुमच्यासमोर. मी काय दुसऱ्यांचे काय चाललंय थोडीच मला माहिती आहे. आता कोणाचं काय चाललंय मला काय माहिती. त्यांची तब्येत तर बरेच दिवस झाले बरी नाही.
आता हिंदीमध्ये सांगा. आज आज यहाँ आपने शिलान्यास किया है.
काय सांगू? नाही, हे हिंदीचा काय विषय, त्यांना काय.